O S news, प्रवाह सत्याचा.
महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार शिर्डी शहरातील सर्व व्यावसायिकांनी प्रथम मोठ्या अक्षरात मराठी भाषेतील फलक लावावा, अशी मागणी मनसेचे माजी जिल्हाध्यक्ष दत्तात्रय कोते यांनी निवेदनाद्वारे केली आहे. शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांना हे निवेदन देण्यात आलं असून पुढील सात दिवसात शहरातील सर्व व्यावसायिकांनी सहकार्य करावे, तसेच शिर्डी नगर परिषदेनं हे फलक लावून घेणं अन्यथा शिर्डी नगर परिषदेवरच गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा देत पुन्हा दोन हजार तेरा प्रमाणे स्वतः जाऊन इतर भाषेतील फलक काढावे लागतील असं स्पष्ट केलं आहे.
महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार दोन हजार आठ साली हा कायदा संमत करून सर्व महाराष्ट्रातील नगर परिषदांना, महानगरपालिकांना, नगरपालिकांना एक जी आर सरकारने काढला होता की प्रत्येक व्यावसायिकाने देवनागरी लिपीत मराठी अक्षरात मोठ्या प्रथम आपला व्यवसायाचा फलक लावावा, त्यानंतर इतर भाषांना प्राधान्य देण्यात यावं. त्या अनुषंगाने आम्ही दोन हजार तेरा साली खूप मोठं या शिर्डी शहरामध्ये आंदोलन केलं होतं की ज्याची आजही कोर्टामध्ये केस चालू आहे. कालच तीन तारखेला एक केस होती. आम्ही संपूर्ण शिर्डी शहरातील व्यावसायिकांना मराठी फलक लावण्यास दोन हजार तेरा तेरा साली सक्ती केली होती. व्यावसायिकांनी फलकही लावले होते, परंतु परत या व्यावसायिकांनी आपले फलक हे संपूर्ण इतर भाषेत केले आहे, मराठी सोडून विशेष. आणि विशेष म्हणजे आपल्या गावातीलच प्रॉपर मराठी जनतेने, मराठी जनतेने म्हणजे या महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी जनतेने आपल्याच व्यवसायांना मराठी फलक न लावल्याची खेद आणि खंत मला आज खूप वाईट वाटत आहे. विशेष म्हणजे काही आमचेच शिर्डी नगर परिषदेवर पदाधिकारी राहिलेले सर्व लोकांनीच आपापल्या व्यवसायाला मराठी फलक न लावल्यामुळे मला खूप या गोष्टीची खंत आहे, वाईट वाटतंय. त्यांनीही या आंदोलनात सहभागी होऊन त्यांनीही संपूर्ण शिर्डीतील व्यावसायिकांना आव्हान केलं पाहिजे की तुम्ही प्रथम आपल्या व्यवसायाला मराठी फलक लावा आणि स्वतः पहिलं आपल्या व्यवसायाला आपण मराठी फलक लावा, अशी मी त्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो. जेव्हा ते करतील तेव्हा इतर ऑटोमॅटिक त्यांना एक दबदबा तयार होऊन स्वतः मराठी फलक लावतील. आणि आपल्या महाराष्ट्रात येऊन तुम्हाला जर धंदे करायचे, तुम्ही आंध्राचे लोक इथे या ठिकाणी व्यवसायाला आलेत, गुजराती आलेत, मग तुम्हाला जर आमच्या मराठी भाषेचा जर द्वेष असेल तर तुम्ही ते व्यवसाय करू नका. आता आम्ही सात दिवसाची मुदत शिर्डी नगर परिषदेत मुख्याधिकारी साहेबांना निवेदन देऊन केलेले आहे. या सात दिवसात हे फलक या व्यावसायिकांना नगर परिषदेने नोटिसा बजावणे, त्यांच्याकडून मराठी फलक लावून घेणे हे बंधनकारक करून सात दिवसात संपूर्ण व्यावसायिकांचे फलक हे मराठीत झाले नाही तर आम्ही कायदेशीर शिर्डी नगर परिषदेवर गुन्हा दाखल करून हे व्यावसायिकांना आम्ही आमच्या मनसे स्टाईलनी परत एकदा दोन हजार तेरा साली जसं केलं तसं आम्हाला या ठिकाणी व्यावसायिकांना प्रत्यक्षात जाऊन त्यांचे बोर्ड काढावे लागतील. सर्वांना हात जोडून सांगतो, बाबांचं या ठिकाणी शिर्डीत श्रद्धा सबुरीचं मंत्र आहे. आम्हाला भडक आंदोलन करण्यास भाग पाडू नका. बिना बोलता आपण आमच्या महाराष्ट्राच्या मराठी भाषेचा मान राखा आणि प्रथम आपलं मराठी भाषेत फलक लावावा अशी मी मनसे पक्षाच्या वतीने, संपूर्ण शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने सर्व व्यावसायिकांना विनंती करतो.
या निवेदनावर विकी कांबळे, ज्ञानेश्वर पवळे, पंकज गोंदकर, राजेंद्र कटारे, कै- कैलास भुजबळ, रावसाहेब देशमुख, ज्ञानेश्वर जगदाळे, सचिन देशमुख, कुणाल सांबारे, प्रशांत ठोंबरे, महेश गायकवाड, सुनील घुले, रुपेश देवकर, भीमा गाजरे, दीपक शेलार, प्रसाद देशमुख, राहुल देशमुख आदींची नावे आहेत. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.